पृथ्वीराज पाटील फाउंडेशन तर्फे चारशे पूरग्रस्तांची आरोग्य तपासणी गुलाबराव पाटील होमिओपॅथिक हॉस्पिटलच्या सहकार्याने मदत कार्य वृष्ण नदीच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत असल्यामुळे अनेक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे यात सर्व पूरग्रस्तांच्या आरोग्याची देखभाल करण्यासाठी गुलाबराव पाटील होमिओपॅथिक हॉस्पिटल व पृथ्वीराज पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागोजागी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे पूरग्रस्तांमध्ये साथीचे आजार पसरू नयेत यासाठी पूर्ण खबरदारी या टीमकडून घेतली जात शुक्र आहे शुक्रवारी आणि शनिवारी एकूण चारशेहून अधिक लोकांची तपासणी करण्यात आली आहे महापुराच्या काळात विस्थापित झालेल्या लोकांना निवारा आणि भोजनाची व्यवस्था आहे मात्र त्यांच्या आरोग्याचा प्रश्न महत्वाचा असतो साथीचे आजार पसरण्याची भीती असते उच्च रक्तदाब मधुमेह हृदयविकार अशा गंभीर स्वरूपाच्या आजाराने घ्रासलेले अनेक रुग्ण असतात त्यांना वेळेवर आणि जागेवर उपचार उपलब्ध करून देत गुलाबराव पाटील होमिओपॅथिक हॉस्पिटल व पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने मदतीचा हात पुढे केला आहे महापालिका शाळा नंबर तेवीस आणि सतरा इथे आरोग्य तपासणी करण्यात आली डॉक्टर संतोष भोसके डॉक्टर विवेक घाडगे आणि त्यांच्या रुग्णांची हिस्ट्री समजून घेऊन त्यांनी त्या काळात काय केले पाहिजे याबाबत मार्गदर्शन केले यापैकी एका रुग्णाला हृदयविकाराचा त्रास होता या रुग्णावर तातडीने उपचार करण्याची आवश्यकता होती काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी तातडीने मिरजेतील प्रसिद्ध हृदयविकार तज्ञ रियाज मुजावर यांच्याशी संपर्क साधला रुणाला, रुणाला करन, या रुग्णाला रुग्णालयात पाठवण्याची व्यवस्था केली आणि डॉक्टरांनी लागलीच त्याची तपासणी करून पुढील उपचार सुरू केले श्री पृथ्वीराज पाटील म्हणाले की पूरग्रस्तांना घरातून सुरक्षित स्थळी पोहोचवण्यापासून ते त्यांच्या आरोग्यापर्यंतची सगळी सुविधा आम्ही उपलब्ध केलेली आहे या संकटाच्या काळात सगळे पक्षभेद राजकारण बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजुटीने काम करावं असा आमचा प्रयत्न आहे कोणत्याही प्रकारची गरज लागल्यास लोकांनी आमच्या हेल्पलाईनवर संपर्क साधावा